नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्पोर्ट बूट ठेवण्यासाठी organiser. तसेच मी या अगोदर एक 3 बूट ठेवण्यासाठी एक organiser दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ ज्या ताईंनी नसेल बघितलं त्यांच्यासाठी दाखवते. याच्यामध्ये आपण 3 जोड ठेवू शकतो, चप्पल, बूट, सँडल जे काय तुम्हाला ठेवायचं असेल ते अशा पद्धतीचं आहे. आणि हे तुम्ही कुठेही हँग पण करून ठेवू शकता. इथे मी हँडल पण दिलेला आहे आणि बॉटमच्या साईडने अशा पद्धतीने आहे. आणि आपण हे एकाच पिसापासून बनवलेलं आहे, जास्त कपडा पण नाही लागत, जास्त वेळ पण नाही लागत, अगदी कमी मेहनतीमध्ये आणि झटपट शिवून तयार होणार आपलं हे बूट चप्पल ठेवण्यासाठी मी organiser बनवून दाखवलेला आहे. ह्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देते. आणि आज आपण एक स्पोर्ट बूट ठेवण्यासाठी वेगळ्या पद्धतीचं organiser बघणार आहोत. तर व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवनवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या स्पोर्ट बूटसाठी organiser शिवणार आहोत. तर चला, तुम्ही कोणत्याही साईजच्या बुटासाठी शिवू शकता, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही साईजचे बुटं असतील ते ठेवू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी या ब्लाऊज पीसचा वापर करणार आहे. तुम्ही कोणताही कपडा घेतला तरी पण चालणार आहे, ठीक आहे. तर बघा, हा ब्लाऊज पीस आहे, हा डबलमध्ये मी टाकून घेतलेला आहे, ठीक आहे. या साईडने दाखवते. तर अशा प्रकारे आपण हा डबलमध्ये ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. तर गोणीचे हे दोन आपण आयताकृती पीस कट केलेले आहेत. याची लांबी आहे 19 इंच आणि रुंदी आहे 15 इंच. तर मैत्रिणींनो, एवढे दोनच आपल्याला आयताकृती पीस लागणार आहे आजच्या आयडियासाठी. तर सर्वात अगोदर आपण याचं माप मोजून घेऊया. तर याची रुंदी आहे 15 इंच आणि लांबी आहे 19 इंच, ठीक आहे. तर 19 बाय 15 इंचाचे आपले दोन आयताकृती पीस आहेत. आता आपल्याला ते ब्लाऊज पीसवरती पण कट करून घ्यायचे. तर मी अशा पद्धतीने ठेवते, म्हणजे आपले एका वेळेस दोन्ही भागाची कटिंग सोबतच होणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, गोणीपेक्षा साधारण 1 इंच वाढव कपडा मी इथे कट करून घेतलेला आहे. आणि हे जे दोन पीस आहे इथला जोड पण आपण कट केलेला आहे. आणि इथे मी अस्तर नाही वापरणार, तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही अस्तरची पण कटिंग करून घेऊ शकता. मी फक्त गोणी आणि मेन फॅब्रिक यालाच क्विल्टिंग करून घेणार आहे. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने, ठीक आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली, म्हणजे आपल्याला क्विल्टिंग करायला बरं पडेल. आता यावरतीच आपण तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेऊया. तर चला मी तुम्हाला हे शिलाई मशीनवर दाखवते.
तर अशा पद्धतीने आपण यावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेलं आहे. आता एक्स्ट्राचा पार्ट आहे तो मी कट करते आणि दुसरा पण पार्ट मी अशाच पद्धतीने क्विल्टिंग करून घेते. ठीक आहे, तर या पार्टला पण आपण अशाच पद्धतीने तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे दुसऱ्या पार्टला पण क्विल्टिंग करून घेतली आहे अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून आणि फायनली आपले हे दोनही पीस आहे ते क्विल्टिंग करून तयार आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जिकडनं 15 इंच आहे तुम्हाला मी मोजून पण दाखवते. तर बघा ही साईड आहे आपली 15 इंच, तर ह्याच बाजूने आपल्याला वरतून 3 इंच खाली एक मार्क करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी इथे 3 इंचावरती मार्क केलं आहे, दुसऱ्या साईडने पण 3 इंचावरती इथे आपल्याला डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे जिथपर्यंत आपली मार्किंग आहे तिथपर्यंत. तर बघा डबल फोल्ड करून घेतलेला आहे मी कपडा आणि दोन्ही साईडने स्टिच करून घेत आहे आणि यावरती पुन्हा डबल टिप पण देते. तर अशा प्रकारे आपण इथे 3-3 इंचावरती स्टिच केलं आहे. दुसऱ्या पार्टला पण मी सेम याच पद्धतीने स्टिच करते. ठीक आहे, आणि स्टिच करून झाल्याच्या नंतर दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या दोनही पार्टला आहे ते 3-3 इंच खाली डबल फोल्ड करून घेतलेले आहे दोन्ही कडेकडेने आणि हे दोनही पार्ट आपले तयार झालेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर मी एक पार्ट जरा वेळ साईडला ठेवते आणि इकडच्या साईडने जिकडनं आपली 15 इंच आहे त्याच साईडने आपल्याला अशा पद्धतीने एक फोल्ड करून घ्यायची आहे आणि अजून एक फोल्ड करायची आहे आपल्याला इथे नाडी ओवण्यासाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने एक फोल्ड केली आणि त्यानंतर अजून एक आपल्याला ही अशी फोल्ड करायची, यामध्ये आपल्याला डोरी टाकायची, त्यासाठी आपण इथे 1 इंचाचे फोल्ड करून घेणार आहोत. ठीक आहे, तर पूर्णच कापडाला आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा जिकडनं आपण आत्ताच साईडला कडेपासून 3-3 इंचावरती फोल्ड केले आणि त्याच बाजूने मी इथे वरच्या साईडने नाडीसाठी इथे 1 इंचाची फोल्ड केलेली आहे. अगोदर सिंगल टिप मारून घेतली आणि नंतर डबल फोल्ड करून अशाच पद्धतीने मी दुसऱ्या कापडाला पण टिप मारून घेते. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोन्ही साईडने डोरी डालण्यासाठी जी आहे ती पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे, डबल फोल्ड करून, आणि यामध्ये आपण 1 इंचाची अशी ही जागा ठेवलेली आहे, यामधून आपण नाडी पण इन्सर्ट करू शकतो. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोन्हीची राईट साईड समोरासमोर ठेवून घ्यायची आहे. बघा राईट साईड समोरासमोर आहे, रॉंग साईड वरतून आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या तीनही बाजूने आहे ती स्टिच करून घ्यायचं आहे, दोन्ही कडेने आणि एक बॉटमच्या साईडने. ठीक आहे, तर आणि स्टिच करताना बघा आपण जिथे 3 इंचाची फोल्ड केलेली आहे इथून खालीच आपल्याला हा कपडा आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे इथून खाली आपण ही स्टिचिंग करायला सुरुवात करूया.
आणि थोडंफार एक्स्ट्राचा पार्ट कट करू. ठीक आहे, तर तीनही साईडने आपण आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे. आणि हा इथपासूनचा हा पार्ट आहे तो ओपनच ठेवलेला आहे. या साईडने पण इथपासूनचा पार्ट आपण ओपन ठेवलेला आहे. आता तिन्ही साईडने स्टिच करून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो बॉटमच्या साईडने आपल्याला इथे 2 बाय 2 इंचाचा चौकोन ड्रॉ करायचा आहे. लक्ष ठेवा, जिथून आपण शिलाई केलेली त्याच्या पुढे आपल्याला 2 इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. तर बरोबर मी इथे 2 इंचावरती मार्क केलं आहे आणि खालून पण आपण शिलाईच्या वरती 2 इंच घेतलेला आहे आणि इथे एक चौकोन ड्रॉ केलेला आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे बुटाचा बेस बनवायचा आहे, बुटं ठेवण्यासाठी बनवणार आहोत त्यासाठी. ठीक आहे, आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण कटिंग पण करून घेऊया. तर कट केल्याच्या नंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला जोडायचं आहे आणि यावरती स्टिच पण करून घ्यायची. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपण हे दोनही बेस आहे ते स्टिच करून घेतलेले आहे. मी यावरती मशीन मागे पुढे करत खूप सारे लॉकची टिप पण देऊन घेतलेली आहे आणि असा बॉटमचा बेस आपला स्टिच झालेला आहे. आता यानंतर आपण राईट साईडला टर्न करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण राईट साईडला टर्न करून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित त्याचे कोने कोपरे बाहेर काढून घ्यायचे. आता यानंतर आपल्याला इथे दोरी तयार करून घ्यायची. तर दोरीसाठी मी इथे याच ब्लाऊज पीसचा उरलेला कपडा घेतलेला आहे आणि याची साधारणतः आपल्याला 2 इंच रुंदीची सरळच पट्टी मी इथे कट करून घेत आहे. तुम्ही तिरपी पट्टी कट करून घेतली तरी पण चालेल, म्हणजे नाडी पलटी मारायला सोपं जातं, पण मी इथे सरळच पट्टी घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला यावरतीच स्टिच करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण इथे स्टिच पण करून घेतलेला आहे पूर्ण पट्टीला. ठीक आहे, आता जी काही एक्स्ट्राची पट्टी वाटत आहे आपल्याला स्टिचिंगपासून तर एवढं पार्ट मी कट करून घेणार आहे, जेवढा एक्स्ट्रा वाटतोय तेवढा. ठीक आहे, तर एक्स्ट्राचा पार्ट होता तो मी कट पण करून घेतलेला आहे ना. अशा पद्धतीने आपली ही दिसत आहे स्टिच केलेलं. आता ही पलटी कशी मारायची ते सांगते. तर मैत्रिणींनो नाडीला पलटी मारण्यासाठी मी इथे सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. तुम्ही सिंगल पदरी होऊ शकता किंवा डबल पदरी होऊन घेतला तरी पण चालेल. आणि अशा पद्धतीने आपण बघा जिकडनं स्टिच केलेला आहे तर या साईडने आपल्याला इथे असा एक टाका टाकून घ्यायचा आहे.
तर बघा इथे मी डबल टाका टाकून घेतलाय. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि सुईचे जे बॅक साईडचं होल असतं त्या साईडने आपल्याला ही सुई पूर्णपणे या नाडीच्या मध्ये ओवून घ्यायची आहे. तर सुईच्या बॅक साईडनेच मी मध्ये लोटत आहे आणि पूर्ण नाडी आपल्याला अशीच बाहेर काढून घ्यायची. तर अशा प्रकारे आपण ही पूर्ण सुई आहे ती या नाडीमध्ये ओवून घेतलेली आहे आणि इकडच्या साईडने आपल्याला ती बाहेर काढायची. तर बघा पूर्णपणे सुई आपण इकडनं बाहेर काढून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि हा जो कपडा आहे आपल्याला असा पुढे पुढे ओढत घ्यायचा आहे आणि इकडनं आपल्याला पूर्ण कपडा आहे तो पलटी मारून घ्यायचा आहे. जसं आपण ब्लाऊजला नाडी पलटतो सेम त्याच पद्धतीने. हा एक्स्ट्राचा धागा होता, टाका टाकलेला नाही, कट केला मी, एक्स्ट्राचा धागा कट केलेला आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला इथून ही नाडी आहे ती पलटी मारून घ्यायची. थोडासा वेळ लागतो कारण की मी इथे सरळच पट्टी घेतली होती. जर तिरपी पट्टी घेतली तर नाडी पलटी मारायला पण सोपं जातं, पण ब्लाऊज पीस जेवढा शिल्लक होता त्यापासून मी मग सरळच पट्टी कट केलेली आहे. तर अगदी सुरुवातीला फक्त एखादा थोडासा धागा बाहेर आला ना तर म्हणजे वेळ नाही लागत, अगदी थोडं थोडं बाहेर काढलं ना मग इझिली नाडी पूर्ण पलटल्या जाते. थोडासा वेळ लागतो सुरुवातीला, नंतर एकदा पटपट पटपट ही नाडी पलटल्या जाते, पण थोडी थोडी करूनच आपल्याला ही नाडी पूर्णपणे पलटी मारून घ्यायची आणि एकदम फिनिशिंग सहित आपली ही जी नाडी आहे ती तयार होते. बघा अशा पद्धतीने हळूहळू हळूहळू ओढत जायचं आहे आणि पूर्ण जी नाडी आहे ती बाहेर काढायची आणि आपण जो टाका टाकलेला असतो बघा तो बाजू आपली बाहेर येते डायरेक्टली. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने हळूहळू हळूहळू बघा ही पूर्ण जिकडनं सुई होती आपण पहिला टाका टाकलेला ती बाहेर आलेली आहे आणि राहिलेली नाडी पण मी अशा पद्धतीने पूर्णपणे पलटी मारून घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा फायनली नाडी ही आपली अशा पद्धतीने तयार झालेली आहे. आता दुसरी पण नाडी मी सेम याच पद्धतीने तयार करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी दुसरी पण नाडी आहे ती तयार करून घेतलेली आहे आणि आपल्या दोनही नाड्या आहेत त्या कंप्लीट झालेल्या आहेत. आता नाडीची लांबी किती घेतलेली आहे मी ती तुम्हाला सांगते, कारण की आपल्याला याच्यापेक्षा थोडीशी वाढव घ्यायची म्हणजे डबल गुंतवायची आहे त्यामध्ये. तर बघा 45 इंचाची आपण इथे नाडी घेतलेली आहे आणि या दोनही नाड्या आपल्या तयार झालेल्या आहे. आता आपण जसं पोटली बॅगला ओवतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला ही नाडी आहे ती ओवून घ्यायची आहे. तर मी इथे सेफ्टी पिन घेतलेली आहे आणि अगोदर या साईडने ओवून घ्यायची आहे आणि पूर्णपणे आपल्याला इकडनं या बाजूने बाहेर काढायची. तर अशा प्रकारे आपण हे सेफ्टी पिनच्या मदतीने नाडी आहे ती व्यवस्थित अशी ओवून घेत आहोत. ठीक आहे, तर बघा पूर्ण इकडनं बाहेर काढून घ्यायची आहे. या बाजूने आपली सेफ्टी पिन बाहेर आली. आता त्यानंतर आपल्याला खालच्या साईडने जी आपण पट्टी केलेली आहे ओवण्यासाठी पुन्हा तिथून आपल्याला ही नाडी ओवून घ्यायची आहे आणि इकडनं बाहेर काढून घ्यायची. म्हणजे बघा त्याच्या दोन्ही बी बाहेर निघलेल्या ज्या बाजू आहेत ते एकाच साईडने आलेल्या आहेत. ठीक आहे, एक नाडी आपण अशा पद्धतीने ओवून घेतलेली आहे, व्यवस्थित बाहेर काढून घ्यायची आणि इथे थोडीशी गाठ बांधून घेऊ आपण, म्हणजे ही नाडीमध्ये जाऊ नये. आता दुसरी नाडी आपल्याला त्याच्या विरुद्ध बाजूने ओवून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि इकडनंच आपली दुसरी खालच्या साईडने जी बाजू आहे ती बाहेरून येणार आहे, म्हणजे दोन्ही साईडने आपल्या अशा विरुद्ध दिशेने ज्या नाड्या आहेत त्या बाहेरून येणार आहे. पुन्हा बघा इकडनं पण आपण ही खालच्या साईडने पण ओवून घेत आहोत आणि अशा पद्धतीने आपण ही इकडच्या साईडने बाहेर काढून घेत आहोत, म्हणजे दोन्ही नाड्या एकमेकांच्या विरुद्ध दिशेने आपण बाहेर काढून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, जसं आपण पोटली बॅगला करतो सेम त्याच पद्धतीने प्रोसेस आहे. तर अशा पद्धतीने इकडच्या साईडने आपण ही दुसरी नाडी आहे ती पण बाहेर काढून घेतलेली आहे. व्यवस्थित असा हा कपडा ओढून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि याला पण आपण गाठ बांधून घेऊया, जसं आपण तिकडनं गाठ बांधून घेतली सेम त्याच पद्धतीने व्यवस्थित असं. ठीक आहे, व्यवस्थित म्हणजे सारखे करून घ्यायचे हे दोन्ही नाड्या आणि याला आपण कडेकडेने गाठ बांधून घेणार आहोत, ती नाडीमध्ये जाऊ नये म्हणून. ठीक आहे, अशा पद्धतीने दुसऱ्या साईडने पण अशा पद्धतीने आपण इथे गाठ बांधून घेऊया. तर चला मी तुम्हाला यामध्ये बूट पण ठेवून दाखवते. अशा पद्धतीने तयार झालेलं आहे आपलं organiser.
तर अशा पद्धतीने मैत्रिणी आपलं organiser बनवून तयार झाले आहे. आता मी तुम्हाला यामध्ये हे बूट पण ठेवून दाखवत आहे आणि याच्यापेक्षा मोठी साईजची बुटं पण बसतील, जे मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं बघा. तर अशा पद्धतीने आहे ना, अजून मोठी साईज असेल तर तुमच्या अजून पण बुटं बसतील आणि अजून एखादा जोड पण यामध्ये बसेल. हे सिंगल बूट ठेवून दाखवले मी, यावरती अजून एक जोड आपण ठेवू शकतो ना. अशा पद्धतीने आपण ही जी काही नाडी आहे ती पॅक करून घ्यायची आहे. तुम्ही हे प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता किंवा असेच तुमचे बुटं कधीमध्ये वापरत असाल तुम्ही, म्हणजे डेली तर वापरत नाही आपण, कधीतरी बाहेरगावी जायचं असेल किंवा कुठे जायचं असेल तेव्हाच आपण ते बुटं वापरतो, तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने ते ऑर्गनाईज करून ठेवू शकता. बघा धुळीपासून वाचवण्यासाठी खूप सुंदर असं मी तुम्हाला organiser बनवून दाखवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि त्याचबरोबर हा बघा हा बेस आहे आपला आणि या साईडने अशा पद्धतीने दिसत आहे. तर खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला बुटं ठेवण्यासाठी organiser कसं शिवायचं ते दाखवलेलं आहे. तर मी तुम्हाला याच्यामध्ये अजून एक जोड पण ठेवून दाखवते. याच्यामध्ये थोडीशी जागा शिल्लक आहे तर त्यामध्ये मी दुसरे पण बूट ठेवून दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की किती जोड आपण यामध्ये ठेवू शकतो. तर बघा दोन बुटाचे जोड आपण आरामात यामध्ये ठेवू शकतो. एवढ्या मोठ्या साईजमधलं आपलं हे बुटासाठीचं organiser बनवून तयार झालेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने तुम्ही हे क्लोज पण करून घेऊ शकता आणि ही नाडी आहे ती अशा पद्धतीने बांधायची आहे. अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाही आणि शिवायला पण बघा जास्त वेळ पण नाही लागत, फक्त दोनच पिसांपासून आपण हे बनवलेलं आहे. त्याचबरोबर ह्या साईडने पण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आहे. खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या ऑर्गनायझरची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.